तर नमस्कार मित्रांनो, आता थोड्याच वेळात गुरं जाणार आहेत चरायला. ज्यांच्या गळ्यात लाकडं बांधायचेत ना, तर त्यांच्या गळ्यात लाकडं बांधले. तिकडं राणीच्या गळ्यात लाकूड बांधले, इकडं देवशिनीच्या गळ्यात लाकूड बांधले आणि बाकीच्या सगळ्या ज्यांना गरज आहे त्यांना सगळ्यांना बांधले. तर त्यांना सोडायचे चरायला. आता 10:30 वाजलेत, आता हे चरायला जाणार आहेत. हे चरायला गेल्यानंतर मी जर्शा आणि बैलांना खायला टाकणार. तर गुरांना सोडले, चाललेत गुरं चरायला. खिलरी आज नेली नाही, खिलरीला परेशान करते, त्याच्यामुळे खिलरीला इथंच डाळिंबात बांधायचे. आता ह्यांना खायला टाकून घ्यायचे. अगोदर गव्हाण साफ करायची, गव्हाणी जो कचरा आहे ना तर तो बाहेर काढायचा. कचरा म्हणजे हेच थोडीफार कुट्टी ह्यांनी खाल्ली आहे ना, तर ही बाजूला काढावं लागेल. आणि परत ह्याच्यात थोडे गवताचे असे बुडके वगैरे आहेत, थोडा पाला पाचोळा, तर हे सगळं बाजूला काढायचं इकडं. आता आपल्या नेपेर व्हायचं चालू आहे. सकाळी थोडा पाऊस होता, अरे फाटले हे. सकाळी थोडा पाऊस होता, नंतर पाऊस बंद झाला. आता पाऊस बंद झालाय, गुरं गेले चरायला, जरशा गाय चरायला गेले, बैल मात्र जागेवरच आहेत. बैलांना थोड्या वेळाने नेईन मी. मला ज्यावेळेस ज्वारी कापायची ना तर त्यावेळेस बैलांना घेऊन जाईन. आणि एवढा नेपेर आणून टाकला, आणखीन एवढाच नेपेर आणून टाकायचं. नेपेर भैयाने तोडला, भैयाने नेपेर तोडला आणि गाय घेऊन गेला चरायला. नेपेर आता मागचा नेपेर पण चांगला वाढलाय. हे पिल्लू थांब, तुला पाणी पाजतो. ह्याला घरीच राहून द्यायचं जागेवरच. बाकी ए सरच्या खाली उतर, चल सरचे. अरे जायचंय थोड्या वेळाने आपल्याला, खाली उतर. चरायची सवय लागली ना, चरण्यासाठी रोज असं गव्हाणे थांबतो. सरच्या उतर ना, उतर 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 उतर, पाय काढ, चल. आपल्या शेतात पोपट आलेत बरं का, काही तिकडे झाडावर बसलेत आणि काही शेतात आहेत. तर मी बघ दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे उडलेले पोपट. हा बघा, इथे एक पोपट खातोय. भरपूर आहेत पण लांबून दिसत नाही आणि जवळ गेले ना उडतात. हा बघा पोपट. आपलं भुईमुगाचं शेत होतं ना, तर तिथल्या शेंगा खातात. आत्ता उडून लांब गेलं बरं का एक. हे बघा, हे उडून तिकडं सागाच्या झाडावर बसतात. इकडं लय मोठे, परत इकडे. आता मला बघितलं ना उडून गेले.
किती जात आहे त्याला? इकडनं चार, इकडनं चार, आठ. चला आता मी बैलगाडी झोपली, बैलगाडी झोपली, बैलगाडी घेऊन जाणार आहे आपल्या ज्वारीच्या शेतात. ऐक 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 सरजा ऐक. आणि पाठीमाग घेतला हरण्या. ए हरण्या इकडं सर, हरण्या पलीकडे सरक की. हे दाव इथंच टाकून देतो. काल नेलं तर ह्याला पवनी घालायला सर्जाला लागतं दाव, म्हणजे जे एक्स्ट्रा दाव लाव ना लांब जातो पाण्यात. चल चिमण्या, चिमणी चिमण्या, ए चिमण्या चल पाठीमागे. आपली सोयाबीन चांगली मोठी झाली बरं का. आता चांगलं झालं तिला, बरं झालं 2 दिवस झालं पाऊस येतोय ना, चांगली गोष्ट आहे. आता वाढन पटपट. आता बैलांना माझ्या मागे चरायला बांधलंय, पलीकडं सर्जाला बांधलंय इकडं, आणि चिमण्या इथं बांधलंय. तर बैल खातील इथं. आता हरण्याला बैलगाडीत राहून देतो. बैलगाडी मी गवताजवळ सोडली ना तर हरण्याला खाता येते गवत. तर मी ज्वारी कापेपर्यंत बैलांना इथं चरून देतो. हरण्या इकडे, ए हरण्या पळ पलीकडे, हो पलीकडे, हो पलीकडे, पलीकडे बांधायला गवत आहे. पण हे जिकडं बैल गेलेत ना तिकडंच बघत आहे. आता पलीकडं आहे ना तिकडं बांधायला गवत. पळ पुढं. हां बास बास थांब. हा तो जिथं गेला ना आता खायला तर तिथं त्याला खायला गवत आहे, पण ते गवत सोडून इकडंच रानात हिंडते. आता आपण पिल्ले बघू. हां, काल परवा दिवशी दिसले होते ना तर ते पिल्ले. काल तर मी आलो नव्हतो ज्वारी न्यायला, म्हणजे कोणीच आलं नव्हतं. मग ह्याच्यात पिल्ले आहेत का सुरक्षित? झोपी गेलेत राव 2 पिल्लेत. आता उठतील बरं का आवाज ऐकून. नाही राव डोळे उघडलेत राव त्यांचे, थोडे दिसतंय त्यांना कोण आलंय ते. त्या दिवशी जरा लहानच होते, डोक्यावरचे पंख म्हणजे केस आहेत ना तर एवढे वाढले नव्हते. त्या दिवशी बघितले तर कवळे होते पिल्ले. बघा 2 दिवसात किती वाढलेत. काल आणि आज 2 दिवसात किती वाढलेत ते, म्हणजे त्यांच्या डोक्यावरचे केस आणि चोच पण निबार झाली, जरा कडक झाली त्यांची. त्या दिवशी चोच एकदमच कवळी होती. दोनच आहेत, एक इकडे तोंड करून बसले आणि एक पलीकड. मी हात नाही लावणार त्यांना.
डोळे झाकले बरं का आता त्यांनी. मी नवीन आलतो ना तर तसं डोळे उघडे होते दोघांचे पण, पण आता डोळे झाकले त्यांनी. कशी रे आवाज उघडला. त्या दिवशी त्यांना नॉलेजच नव्हतं, दुसरं कोणी नवीन वगैरे आलं ना तर त्या त्या दिवशी त्यांना नॉलेज नव्हतं ना, त्याच्यामुळे माझा आवाज ऐकला की चोच उघडायची आणि वर बघायचे, म्हणजे वर मान करून चोच उघडायचे. पण आज त्यांना पूर्ण दिसतंय, डोळे वगैरे बुबुळ, डोळ्याचं बुबुळ आहे ना, तर डोळे हलवत आहेत खालीवर. तर त्याच्यामुळं त्यांना आता नॉलेज झालं आहे की फक्त आई आली तरच आवाज करायचा आणि आ करायचं, नाही दुसरं कोणी आलं तर शांतच बसायचं. त्याच्यामुळे ते आज शांत आहेत. नाही तर त्या दिवशी तर मी थोडं बोललो तरी खायला तोंड उघडत होते. नाही तर 2 दिवसात त्यांच्या आईने त्यांना शिकवलं असेल असं हे करायचं म्हणून. पण झालं, मला तर वाटतंय त्यांची ग्रोथ बघून असं वाटतंय ना की 15 दिवसात तर ते उडून जातील. 15 दिवसात नाही तर 10-12 दिवसात पण उडून जातील, कारण त्यांना पंखावर केस यायला सुरुवात झाली म्हणजे बऱ्यापैकी आलेत केस. चला राहू द्या ह्यांना, मी आता विळा घेतो आणि ज्वारी कापतो. मी इथली आजूबाजूची ज्वारी अगोदर कापून घेतो, म्हणजे इथली तर कापलीच अगोदर, पण इथली कापून घेतो. आणि आईला पप्पाला पण सांगतो की त्या घरट्यात पिल्लेत म्हणून, म्हणजे त्यांच्या लक्षात असेल ना, मग ते पण त्या झाडाला काही करायचे नाहीत. नाही तर चुकून उकून झाड दिसलं ना तर तिकडे जातील किंवा धक्का वगैरे लागेल तर ते पडतील. मग त्याच्यामुळे मी आईला पप्पांना सांगतो की ते ज्वारीच्या शेतात त्या झाडावर पिल्लेत, तर तिथं धक्का पिल्लेत सांगितलं ना, मग तरी पण त्यांच्या लक्षात येईल की इकडे जायचं नाही. नाही तर कधी काय होतं की आपण तण म्हणजे नको असलेलं झाड आहे म्हणून उपटून काढतो, तर तसं व्हायला नको, त्याच्यामुळे मी घरी सांगणार आहे. मी आता एवढी ज्वारी कापली, कापायला उशीर झाला. ही ज्वारी कापायला लयच अवघड आहे, लोळली सगळी उशीर झाल्यामुळं. ह्याला 15-20 मिनटं झालं मी इथंच आहे. त्या पाखराचे म्हणजे त्या पिल्ल्याचे आई वडील कोणी आलंच नाही, लयच लांब गेले असतील बहुतेक, नाहीतर मी गेल्यावरच येतील. आता बैलगाडीत ज्वारी भरून ठेवली मी, हरण्याची जागा बदलली, हरण्याला तिकडं पलीकडं बांधले लिंबाच्या झाडाला. तर जातो बैलांना थोडंसं फिरवतो आता, म्हणजे थोडा वेळ आहे ना, दिवस मावळायला थोडा वेळ आहे, तर बैलांना थोडं फिरवतो आता. चला आता बैल घेऊन जायची मी, चल चल. सरजे जिथं बांधला तिथंच आहे, मोकळाच आहे देव. चिमण्या तू चल ये सरजे इकडे, चल चल ये ये माया मागे चिमणे, चल की बैल चल चल ये. आता आपला ठरलेला कार्यक्रम, इथून आपले हे सोयाबीनचं शेत आपले, तर इथून जायचं गोल राऊंड मारत, तसंच यायचं परत त्या ज्वारीच्या कडीने इकडे यायचं, परत ह्या लिंबाच्या झाडापासून इकडे यायचं आणि मग बैलगाडी घेऊन जायचं. चिमण्या थांब सरजी.
आता ह्यांना इथं गाया चरल्यात ना, त्याच्यामुळे गवत सापडणार नाही. पुढं जाऊन खातील, तिकडं बोरीच्या पलीकडे गेले ना झाडाच्या, मग खातील गवत. चल चिमणे चल. ह्यांना मी शिकवलंय असं विनाकारण शेतात यायचंच नाही, वरच्या बांधावून चालायचं, गवत बांधावरचं खायचं आणि शेतात तर पाय द्यायचं नाही, हे पण शिकवलं त्यांना. त्याच्यामुळं सर्जा तर नाही जात शेतात, चिमण्या कधी कधी जातो, पण आता नाही जात. एक दोन वेळेस मी त्याला मारलं, म्हणजे शेतात आलं की पायावर मारायचं, मग त्याला सवय लागली शेतातच चरायचं म्हणून. नाहीतर नवीन नवीन चिमण्या काय करायचं, मोकळं सोडलं ना शेतातून कुठून बी चालायचं. आणि सर्जात तर अगोदर कामाला होता ना विजयसोबत, त्याच्यामुळे सगळं शिकलेला की बांधावर पाय ठेवूनच खायचं म्हणून. मग चिमण्याला नंतर हळूहळू मी शिकवलं. तर बघा सर्जा इतका चिटकून चालतो ना, पण बांधवूनच चालतो. बघा ह्या बोरीच्या झाडासमोर आलो ना, लागली बैल खायला. चिमण्या पलीकड ऐक, चिमण्या थांब. हरण्याला मी तिथंच गाडीपाशी ठेवले, बैल आले तिकडे जरा जेवायचं राहणार. आपली खिल्लरी इथे राव, तर खिल्लरीला पण घेऊन जावं लागेल घरी, नाही तर येईल भैया न्यायला तिला. ते पिल्ल्याची आई आली बरं का घरट्यात, मगा तर नव्हती पण आत्ता आली. किती जवळ फोन गेला तरी उठत नाही. ती बसली त्या पिल्ल्यावर आणि मी बैलगाडी झोपली. मी खिल्लरीला आणणार आणि बैलगाडी घेऊन घरी जाणार आहे. आता बैलांना बांधून ठेवले पाठीमागं, मी खिल्लरीला घेऊन येतो. खिल्लरी मागे बांधायची, हरण्या मागे बांधायचं आणि मगच घरी जायचं. दिवस मावळून गेलाय, आता मी चाललोय घरी. पाठीमागे हरण्या घेतलाय, हरण्या दिसतच नाही. हरण्या इकडं, खिल्लरी पलीकड. हरण्याला लय घाई झाली घरी जायची. त्याचं मी तोंडाला मुंगसं लावलंय, कारण तो लय मागून ज्वारी ओढतो बैलगाडीतली, त्याच्यामुळं. बस घरचे तर सगळे कामं झाले असते. खिल्लरीला बांधायचं आणि पांढऱ्या पिल्लूला दूध पाजायचं, मग झाले सगळे कामं. चला आता हे शेवटचं काम आहे, वासराला दूध प्यायचं. ह्याचं दूध पिऊन झालं की ह्याला जागेवर बांधायचं, मग झाले कामं. काल लय लवकर कामं उरकले होते 6 वाजताच, आज उशीर झाला. चला मित्रांनो, आता 4-5 दिवस आपले व्हिडिओ येणार नाहीत पुढं, म्हणजे एक सोमवारपर्यंत तरी आपले व्हिडिओ येणार नाहीत. मी बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळे 4-5 दिवस इथं नाही, तर त्याच्यामुळे आता सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ येणारच नाही 4-5 दिवस, मग त्याच्यानंतर परत घरी आलो ना मग चालू करेन टाकायला. चला.